KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.
श्री विठ्ठलसाईचे रोलर पूजन संपन्न. श्री विठ्ठलसाई कारखान्याच्या गळीत हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचे रोलरचे पूजन सोमवारी दिनांक एकवीस सकाळी साडेदहा वाजता माजी मंत्री तथा कारखान्याचे चेअरमॅन बसवराज पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना पाटील म्हणाले की हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये कारखाना कार्यक्षेत्रातील संपूर्ण ऊसाचे वेळेवर गाळप केले जाईल. तसेच सक्षम ऊस तोडणी वाहतूक यंत्रणा भरती करण्यात आली आहे. कारखाना मशिनरी दुरुस्तीचे कामे पूर्ण करण्यात येत असून ऊस उत्पादक व सभासदांनी जास्तीत जास्त ऊस देऊन सहकार्य करावे असं आवाहन त्यांनी केले. या प्रसंगी काशी श्रीशैलम व उज्जैन पीठाचे विश्वस्त तथा जिल्हा बँकेचे अध्यक्ष बापूराव पाटील, उमरगा जनता सहकारी बँकेचे चेअरमॅन शरण पाटील, व्हाईस चेअरमॅन सादिक साहेब काजी, कारखान्याचे सर्व संचालक केशव पवार, शरणप्पा पत्रिके, विठ्ठलराव बदोले, शब्बीर जमादार, विठ्ठलराव पाटील, राजीव हेबळे, दिलीप भालेराव, व्यंकटराव खरोशेकर, ॲडव्होकेट संजय बिराजदार, माणिकराव राठोड, संगमेश्वर घाळे, सुभाष राजोळे, दिलीप पाटील, श्रीमती मंगलताई गरड, सौ इरम्माताई स्वामी, शिवमूर्ती भांडेकर, शिवलिंग माळी तसेच करंजकर महाराज सोलापूर, बिलाल काजी, शौकत पटेल, युसुफ मुल्ला, देवेंद्र कंटेकुरे, साधुराम हिंडोळे, सतीश बालकुंदे व पत्रकार आदीसह कारखान्याचे कार्यकारी संचालक एस आर कौसाने, कारखान्यातील सर्व अधिकारी, कर्मचारी व कामगार, ऊस उत्पादक शेतकरी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.